अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या swamimay life shital ह्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज दत्त जयंती आहे, तर तुमच्या सगळ्यांच्या दत्तगुरू स्वामी माऊली सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे दत्त महाराजांची, श्री गुरुदेव दत्त. तसंच ही बघा स्वामी माऊली आहेत, हे जाणार आहेत त्यांच्या भक्ताकडे, तर त्यांचीसुद्धा खूप छान अशी पूजा झालेली आहे. पुण्यामध्येच जाणार आहेत. आज खूप सुंदर अशी त्यांची पूजा झाली. आजच्या शुभ मुहूर्तावरती ते त्यांच्या भक्तांच्या घरी विराजमान होणार आहेत. तसंच बघा खूप सुंदर असा कमळाचा दीप पण पूजा केले, सगळ्यांचं अलंकरित केलेलं आहे, सगळ्यांना साज शृंगार वगैरे छान असा केलेला आहे. तर बघा धनलक्ष्मी जो कुंचनची सेवा जी मी तुम्हाला देते ती सुद्धा मी केलेली आहे. बऱ्याच ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवं आहे, त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण धनलक्ष्मी कुंचन सध्या उपलब्ध आहेत, आलेले आहेत आपल्याकडे. तर ज्यांना हवं आहे त्यांनी लवकर ऑर्डर करा. तसंच बघा हा कलश आहे, हा कलश म्हणजे आपल्या घरामध्ये वातावरण प्रसन्न ठेवतं आणि मंगलमय वातावरण राहतं, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तर हा चांदीचा कलश आहे, हा तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा आज चंदन लिंपण केलेलं आहे आणि हळदीचं लिंपण केलेलं आहे. तर हे शंख चक्र गदा असं हे चिन्ह आहे बालाजी भगवानांचं, त्याचीसुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. तसंच बघा खूप सुंदर असा हा अष्टलक्ष्मी दिवा प्रत्येकाने आपल्याकडून घेतलेलाच आहे, तर त्यांचीसुद्धा पूजा खूप छान केलेली आहे. म्हणजे अष्टलक्ष्मी पूजन म्हणजे 8 लक्ष्मींची पूजा केल्यासारखं असतं, असं छानसं पूजन केलेलं आहे. आणि दत्तगुरूंची सुद्धा खूप छान अशी आज पूजा झालेली आहे, ती सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचे तुम्हाला. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर बघा स्वामी माऊलीला छान अशी शॉल घातलेली आहे आणि स्वामींचा मुकुट पण खूप सुंदर आहे. तसंच दत्तगुरू बघा खूप सुंदर असे नटून सजून बसलेले आहेत, कारण त्या सगळ्या देवांना मी मोत्याची माळ बनवलेली आहे, प्युअर हे मोती आहेत. तसंच बघा खूप सुंदर असं कलशाला सुद्धा हार वगैरे घातलेला आहे. आणि आई तुळजाभवानी माता, तसंच ज्योतिबा, भगवान विष्णू, माता लक्ष्मी, तसंच बघा आमचे गणपती बाप्पा म्हणजे आपले सर्वांचे लाडके गणराया गणू, तसंच बघा भगवान बालाजी, धन्वंतरी, आई लक्ष्मी देवी, तसंच बघा पाठीमागसुद्धा लक्ष्मीचा फोटो आहे, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे आजची आणि स्वामी माऊली पण खूप खूप गोड दिसत आहेत. तसंच बघा खूप छान असं पादुकांवरती पण मंत्रपुष्पांजली करायची आहे आपल्या सर्वांना. आज दत्तगुरूंच्या नामाचा नामजप जास्तीत जास्त करायचा आहे आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा करायचा आहे. आज दत्त जयंती आहे. तसंच बघा अन्नपूर्णा मातेंना पण छान अशी माळ घातलेली आहे मोत्याची.
तर बघा, ह्या सर्व पूजेनी असं घरामधलं जे वातावरण आहे ते खूप छान आणि असं मंगलमय झालेलं आहे. आणि स्वामींची सुद्धा खूप छान अशी पूजा झालेली आहे. बघा, स्वामी आशीर्वाद देत आहे सगळ्यांना. स्वामी बघा आज किती गोड दिसत आहेत, खूप सुंदर दिसत आहेत माऊली. आणि सगळ्यांना गोड गोड आशीर्वाद द्या, सगळ्यांचं कल्याण होऊ दे माऊली तुमच्या सेवेतनं, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि आज दत्त महाराजांची दत्त जयंती आहे. तर बघा, आज तुम्ही मंदिरामध्ये जाल, तुम्ही जिथं जाल तिथं तुम्ही पिवळी मिठाई द्यायला विसरू नका किंवा प्रत्येक मंदिरामध्ये ज्या जाल तिथं पिवळी मिठाई नक्की घेऊन जा, कारण दत्तगुरूंना आणि स्वामींना पिवळी मिठाई फार प्रिय आहे. तुम्ही काही पिवळी मिठाई घ्या, जसं की बुंदीचा लाडू घ्या, बेसनचा लाडू घ्या, म्हणजे तुम्हाला जसं शक्य असेल तशी तुम्ही मिठाई घेऊ शकता आणि दत्तगुरूंना दाखवा. तसंच तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही अन्नदान सरळ हाताने करा, कारण अन्नदानासारखी मोठी सेवा कोणतीच नाही आहे. अन्नदानाला खूप मोठं महत्त्व आहे, त्यामुळे आजच्या दिवशी प्रत्येकाने अन्नदान करावं आणि चांगलं असतं, कारण आज आपल्या दत्तगुरूंची जयंती आहे. आपल्या दत्तगुरूंची खूप छान अशी जयंती आहे आज आणि आजचा दिवस हा खूप चांगला आहे सगळ्यांसाठी. त्यामुळे आजच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत ते दत्तगुरू आणि स्वामी माऊली पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी मी आजची प्रार्थना करते. आणि तुम्ही सुद्धा अशी सुंदरशी पूजा करा. तर खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि तुम्हाला खूप ताईंचे अनुभव पण शेअर करायचे आहेत मला लवकरच, कारण स्वामी सेवेतून किंवा दत्त महाराजांच्या सेवेतून बऱ्याच ताईंना खूप छान छान असे अनुभव आलेले आहेत. तर ते सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकरच बघायला मिळतील, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे हे तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तसंच जो स्वामींची सेवा मनोभावे करतो त्याला प्रचिती आणि अनुभव आल्याशिवाय राहत नाही, कारण स्वामींची जी सेवा आहे ती डोळस भक्ती आहे आणि स्वामींची सेवा ही अंधश्रद्धा नसून डोळस भक्ती आहे. आणि स्वामींची जो सेवा मनोभावे करतो त्याला स्वामी अनुभव आणि प्रचिती देतातच. तर बघा, खूप ताई आहेत ज्या सेवेकरी नवीन सेवेमध्ये आलेले आहेत, तर त्यांना खूप काही प्रश्न असतात की ताई आम्ही स्वामी माऊलींची खूप सेवा करतो पण आमच्या आयुष्यामधले संकट काही दूर होत नाहीत. तर अशा वेळी असं समजायचं की देवाला तुमचा कर्मभोग संपवण्यासाठी खूप कष्ट आणि खूप त्रास आणि खूप यातना सहन करावे लागतात. कारण कसं असतं, जे आपल्याला दिसत नाही, जे आपल्याला समजत नाही ते सुद्धा आपल्या माऊलींना दिसत असतं. त्यामुळे बघा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि तुमच्या घरामध्ये जर वाईट शक्ती, निगेटिव्हिटी असेल तर जास्तीत जास्त दत्तगुरूंची तुम्ही सेवा करा. दत्तगुरूंची सेवा केल्याने तुमच्या घरातली जे काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल आणि तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरणसुद्धा तयार होतं. कारण कसं असतं की काहीतरी आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असते, त्याच्यामुळं आपल्याला खूप काही त्रास होतो.
आणि स्वामींचं नामजप करा. म्हणजे स्वामींचं अखंड नामस्मरणाला खूप मोठं महत्त्व आहे, ते तर प्रत्येकानेच करायला पाहिजे, कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप म्हणजे खूप शक्ती आहे. ज्यांनी केलं त्यांना अनुभव आहे की स्वामींचं नामस्मरण म्हणजेच स्वामींचं शस्त्र, म्हणजेच स्वामींची शक्ती, म्हणजेच सगळं काही. आणि स्वामींच्या नामस्मरणामध्ये जो आहे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम, कोणतंही दुःख येत नाही. एवढं मोठी स्वामींच्या नामस्मरणाची प्रचिती आहे. तर आजच्या दिवशी बघा, जास्त काही नाही झालं तर तुम्ही अखंड नामस्मरण, अखंड जप करायचा आहे दत्तगुरूंचा आणि स्वामी माऊलींचा. तर बघा आजची पूजा कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि छान कमेंट करा. तसंच चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचन, अष्टलक्ष्मी दिवा ऑर्डर करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण लिमिटेड स्टॉक असतो. अष्टलक्ष्मी दिवे तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी भरपूर स्टॉकआउट होतात आणि तसंच धनलक्ष्मी कुंचनसुद्धा. तर ज्यांना धनलक्ष्मी कुंचन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा, कारण तुमची ऑर्डर वेळेवरती पोचणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच ताईंना हवा होता पण तेव्हा सध्या स्टॉकमध्ये नव्हता, पण आता सध्या आलेला आहे आणि जो लवकर ऑर्डर करेल त्यालाच तो लवकर मिळेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.